स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेतून प्रेक्षकांची लाडकी जोडी अर्थात गिरिजा प्रभू व मंदार जाधव नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या मालिकेच्या कथानकाविषयी दिवसेंदिवस उत्कंठा वाढत चालली आहे. या मालिकेत गिरिजा प्रभू कावेरी ही भूमिका साकारणार आहे. मुलींना संरक्षण हे यायलाच हवं आणि यासाठी योग्य ते प्रशिक्षण द्यायला हवं या मताची असणारी कावेरी गावातील इतर मुलींनाही संरक्षणाचे धडे देते. या भूमिकेसाठी गिरिजा जवळपास महिनाभरापासून लाठीकाठीचं प्रशिक्षण घेत आहे. काठी कशी पकडायची इथपासून सुरू झालेला प्रवास आता काठीचा उपयोग करून संरक्षण कसं करायचं इथपर्यंत पोहोचला आहे. गिरिजाला नृत्यकला उत्कृष्टरित्या अवगत आहे. या मालिकेच्या निमित्ताने गिरिजा लाठीकाठीही शिकत आहे. या अनुभवाविषयी सांगताना गिरिजा म्हणाली की लाठीकाठी हा महाराष्ट्रातल्या मातीतला पारंपरिक खेळ आहे. छत्रपती महाराजांच्या काळापासून हा खेळ प्रचलित आहे. स्वसंरक्षण हा मुख्य हेतू असलेला हा खेळ शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लाठीकाठी हे प्रशिक्षण फक्त मालिकेपुरतं नाही तर आयुष्यभर माझ्या बरोबर राहील. ही कला प्रत्येकाने शिकायला हवी असं याच निमित्ताने मी आवाहन करेन. मी अवगत केलेली ही कला मालिकेतून प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. तर अभिनेत्री गिरिजा प्रभूबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.